संविधानाचा, भारतीय संविधानाचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आद्य कवी महर्षी वाल्मिक ऋषींचा, आद्य कवी महर्षी वाल्मिक ऋषींचा. अरे कोण म्हणतं देणार नाही? अरे कोण म्हणतं देणार नाही? अरे कोण म्हणतं देणार नाही? आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. अरे कोण म्हणतं देणार नाही? कोण म्हणतं देणार नाही? आद्य कवी महर्षी वाल्मिक झाले तरी सुद्धा या गेंड्याच्या कातडीच्या सरकारला व यांच्या अधिकाऱ्यांना व या जळगाव जिल्ह्यातील सर्व प्रांतांना अजूनही जाग येत नाही. हे झोपेचं सोंग घेण्याचं नाटक करत आहे. मागील 26 दिवसामध्ये आमचं जेव्हा उपोषण चाललं, जेव्हा या उपोषणाला आम्ही स्थगिती दिली, तेव्हा या जळगाव जिल्ह्यातील तिघ सन्माननीय मंत्री महोदयांनी, जिल्हाधिकारी साहेबांनी, सर्व प्रांत साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले की तुम्ही आम्हाला 2 महिने द्या, या 2 महिन्यामध्ये आम्ही तुमचे सर्व प्रश्न मार्गी लावू. पण 2 महिन्यामध्ये आमचा कोणताही प्रकारचा प्रश्न मार्गी लागलेला नाही. म्हणून मुद्दामहून आम्हाला दिनांक 4 जानेवारी 2024 पासून आमरण अन्नत्याग सत्याग्रह उपोषणाला बसावं लागलं. त्या निमित्तानं आमचे 2 उपोषणार्थी श्री पुंडलिक भाऊ सोनवणे व श्री प्रभाकर भाऊ कोळी हे उपोषणाला बसलेले आहेत. त्याच्यापैकी प्रभाकर भाऊ कोळी यांची प्रकृती खूपच खालावलेली आहे. त्यांना सिव्हिल हॉस्पिटल जळगाव येथे ॲडमिट केलेलं आहे व त्यांची परिस्थिती चिंताजनक आहे. मला सांगायला खेद वाटतो की हे उपोषण करत असताना त्यांच्या दोघं किडन्यावर इफेक्ट झालेला आहे, तरी सुद्धा ते आपले जीवन मरणाची लढाई लढत आहे. कुणासाठी? आपल्या या टोकरी कोळी समाज बांधवाला न्याय मिळाला पाहिजे, त्याचे हक्क त्याला मिळाला पाहिजे. आणि आमच्या मागण्या काय आहेत की या आदिवासी टोकरी कोळी जमातीला जो जातीचा दाखला आहे तो सुलभतेने मिळाला पाहिजे. या जळगाव जिल्ह्यातील सर्व जे 7 प्रांत आहे, 7 प्रांताच्या टेबलावर आमचे ज्या जमातीचे जे बांधव आहेत त्यांचे प्रकरण तिथे पडलेले आहेत, ठेवलेले आहेत. त्यांनी ज्या 36-36च्या नोंदी लावलेल्या असतील, कोणी कास्ट सर्टिफिकेट लावले असेल, कोणी व्हॅलिडिटी सर्टिफिकेट लावले असेल, कोणी इनाम ब 6 वर्ग लावलेले असेल, कोणी जागल्या कामकाजची नोंद लावलेली असेल, तर आमची मागणी आहे की या नोंदीवरून तुम्ही लवकरात लवकर या जातीचा दाखला सुरळीतपणे द्यायला पाहिजे. आणि या शासनाला जाग आणण्यासाठी आमचे सर्व समाज बांधव व आमचे या सर्व आदिवासी टोकरी कोळी जमातीतील महिला इथे झोपा काढो आंदोलन करत आहे. या शासनाचा निषेध करण्यासाठी, या जिल्हाधिकारी साहेबांचा निषेध करण्यासाठी व या प्रांत साहेबांचा निषेध करण्यासाठी.
भारतीय संविधानाचा.